ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पूर्व पश्चिमेला जोडणारा आई तिसाई देवी उड्डाणपूल येथून येणाऱ्या जाणाऱ्या पादचाऱ्यांना तारेवरची कसरत करत धोकादायक प्रवास करावा लागत आहे. या पुलावरून नागरिकांना ये जा करण्यासाठी असलेला मार्ग त्यासाठी कारणीभूत ठरत आहे. पुलावर नागरिकांना चालण्यासाठी असलेला हा मार्ग कल्याण पश्चिमेच्या दिशेला जिकडे संपतो त्या ठिकाणी एकदम खोल खड्डा झालाय. तसेच याबाबत कोणत्याही धोक्याची सूचना देणारा फलक किंवा संरक्षक कवचही लावण्यात आलं नाही. परिणामी नागरिक आपला जीव धोक्यात टाकून त्यावरून प्रवास करत आहे. एका जागरूक नागरिकाने ही परिस्थिती समोर आणली असून यावर प्रशासनाने अपघात होण्यापूर्वीच तातडीने संरक्षक उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. पत्रीपुलाच्या आधी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू असून यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. अशातच येथे पादचाऱ्यांना चालणे देखील मुश्किल झाले. या ठिकाणी असलेल्या फुटपाथवर चालून लोक येतात खरे, मात्र रस्त्यांच्या शेवटी खड्डा झाल्याने नागरिकांना कठड्यावर चढून रस्ता पार करावा लागत आहे. महिला वर्ग, वृद्ध नागरिक आणि लहान मुलांना याचा जास्त त्रास होत असून हे करताना एखाद्याचा तोल गेल्यास जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन नागरिकांची गैरसोय दूर करण्याची मागणी होत आहे. तसेच पत्रीपूल परिसरात गेल्या आठवड्यापासून होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे वाहनांनी प्रवास करणाऱ्या प्रवाशांना देखील कल्याण पश्चिमेतून कल्याण पूर्वेत जाण्यास वाहतूक कोंडीचा फटका बसल्याने कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन या अडथळ्यावर काय उपाययोजना करून मार्ग काढणार असा सवाल या निमित्ताने उभा ठाकला आहे.